बाबा, आम्हाला चिकन राईस खायचा.
आज चिकन राईस खायचा?
हो.
नूडल्स खाऊ ना मग.
No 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 no.
काय खायचं?
Chicken rice.
Chicken राईसच खायचा मग.
हा.
कोणत्या हॉटेलात खायचा?
हॉटेल गाजी दरबार.
कुठं आलं ते हॉटेल?
हावे रोडच्या रामलला गणपती आहे.
हा,
हावे रोडच्या तिथे एका साईडला मातोश्रीच्या शेजारी.
मातोश्री किराणा दुकानाच्या.
शेजारी.
हा का? मला दाखवा, चला हॉटेल, चला दाखवा, चला.
चला, हे बघा, हे हॉटेल आहे ते.
कुठे हे हॉटेल आहे का?
हा.
हा, हॉटेल काजी दरबार आहे ना. हम्म, हे दाखवा मला हॉटेल, इथं नाव वाचून दाखवा.
हाय की नाही? आमचं खरं निघलं ना? Kazi Darbar biryani and Chinese special soup biryani.
चला तर मग, चला मग हॉटेलमध्ये, आणि त्यांना ऑर्डर द्या मग, कायला पाहिजे तुम्हाला ऑर्डर द्या त्यांना.
Half chicken rice.
नाही, हाफ चिकन राईस घ्यायचा तुम्हाला?
मग किती घ्यायचा?
पुरण तुम्हाला पोट भरण एवढा घ्या की मग. आणि चला मग
फुल
फुल घ्या मग, तुम्हाला कसं आवडतो सांगा त्यांना.
फुल चिकन राईस.
नाही.
काय? ए
ए सांगितलं का राईस?
हो, फुल फुल चिकन राईस आपल्या आपल्या वाईट नाही नाही होत, बस.
सांगितला ना? फुल चिकन राईस सांगितला. कसं आहे बघ ना,
अगं बस ना. जा.
ते हॉटेल मोठे आहे ना.
लय मस्त आहे.
काय काय बघ ना इथं, एवढं एवढं लिहून ठेवलं, एवढ्या वस्तू मिळतात का ग इथं?
वा वा.
मिळतात एवढ्या वस्तू?
हो,
लॉलीपॉप, लॉलीपॉप हा, तुम्हाला लॉलीपॉप आवडतं का?
लॉलीपॉप चिकन का? नाही,
का ग?
आम्हाला घ्यायचं का मग?
बघ ना, हे बघ ना किती मस्त आहे, बघ ना. हं?
ओ
किती मस्त आहे, है ना? छान आहे की नाही? बघ ना, बघा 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 तुम्ही बघा.
सगळं किती मोठं आहे. याच्यातलं सगळं छान छान असतं. हे चोवीस तास हॉटेल चालू असतं.
हा,
चोवीस तास हॉटेल चालू असतं या हॉटेल.
काय काय रात्री त्या काकांना विचार बरं, किती वाजेपर्यंत चालू असतं हॉटेल, विचार बरं, विचार, दोघे पण विचार.
हॉटेल किती वाजेपर्यंत चालू असतं?
एक बजे रात.
एक वाज वाजेपर्यंत.
एक बजे तक होटल चल रहा है. क्या क्या मिलता है उनके होटल में देखो.
क्या क्या मिलता है?
लॉलीपॉप है, लेग पीस है, सिक्सटी फाइव है, चिकन फ्राई है, नूडल्स है, राइस है, बिरयानी है.
अय्यो, सात पदार्थ भेटतात, सात.
अय्यो, सात पदार्थ मिळतात हा?
चिकन चिल्ली है.
आठ.
आठ आठ पदार्थ मिळतात आहे ना. या यातले तुम्हाला कोणतं आवडतं सगळ्यात जास्त?
Chicken lollipop.
Chicken lollipop जास्त आवडत आहे ना.
काका फुल करू half?
Rice हा फुल करो फुल.
Half rice, full rice और लॉलीपॉप.
त्यांना सांगा ऑर्डर दिली म्हणा, ऑर्डर दिली म्हणा, ऑर्डर दे दिया, ऑर्डर दे दिया बोलना उनको, ऑर्डर दे दिया.
लॉलीपॉप नाही.
तुला तेच कसं बनवायचं सांग, मीडियम बनवायचं का तिखट बनवायचं का कसं बनवायचं सांग, कसं बनवायचं?
तिखट. तिखट.
बाईला तिखट तोंड भाजन ना ग.
आम्हाला तिखटच लागतो.
हा
तिखट नाही आवडत. खातो. आम्हाला तिखट नाही आवडत. आम्हाला तिखट लागतो. फिक्कं भातावर लागतो. हा, आम्हाला तिखट पाहिजे.
काय तिखा?
तिखा तिखा. आया आया, देखो देखो, आया आया. और एक प्लेट
अं, एक प्लेट प्लेट दे देना भाई.
प्लेट द्या, थोड़ा द्या, गोभी द्या, चटणी द्या.
हाँ सब कुछ दे दे, बन रहा है व्हिडिओ सब कुछ दे.
शंभर पैसे शिव मागायची
हे थांबा ना ग, ते प्लेट देत आहे ना ग.
घेतली की.
हा द्या घ्या घ्या.
तुम्ही बघितलं नाही आमच्याकडं.
तुम तुमच्याकडे दुकानदाराचे लक्ष आहे ना ग.
थांब थांब. काय?
हा माझं कुठं लक्ष आहे? माझं लक्षच नाही तुमच्याकडं.
हा.
तुमच्याकडे माझं लक्ष असतं तर मी कशाला हॉटेलमध्ये घेऊन आलो असतो?
हो हो हो,
मी कुठं नेलं असतं तुम्हाला?
बरोबर.
पाणीपुरी खायला नेलं असता ना.
पाणीपुरी पण चांगले, त्याच्या दुराळा उठतो परत, तर हे पण आहे ना.
हा ना. मला काय वाटतं तुम्ही असं शेजारी शेजारी बसा ना.
नको. बरं ठीक आहे.
ए काय कमी आहे ग मला सांगा?
हम्म, शेव कमी, शेव कमी, शेव.
शेव कमी आहे अजून?
शेव आणि कोबी आणि ते अजून ते चटणी आलं
आला आला हा ना. शेव आली, कोबी आली, अजून चटणी पण आली है ना.
चटणी आली. चटणी सोबत बुडवायला खायचं.
हा काय काय?
चटणी संग बुडवायची शेव अशी.
पाणी बॉटल का?
हा हा.
पाणी बॉटल थंड.
पाणी बॉटल नको, पाणी बॉटल नको,
हाय.
पाणी आहे.
वाव, एकदम छान आहे.
मस्त ना. कसं कसं खाणार तुम्ही? आम्हाला पण शिकवा बरं, मला बघू दे तुम्हाला खाता येतं का?
असं घ्यायचं आणि असं खायचं. तुम्हाला खायचं या.
बोला बरं, मित्रांना बोलवा सगळ्यांना खायला. चला हा मित्रांना बोलवा खायला सगळ्यांना.
मित्रांनो, या आता जेवण करूया आपण सगळेजण
मित्रांनो, सर्वांनी लॉलीपॉप आणि चिकन राईस खायला
चिकन राईस खायला या आणि चिकन राईस खायला या. हे सगळे आठ पदार्थ खायला या.
आमच्या आमच्या चॅनलला,
आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा, जे करून तुम्हाला आमचे व्हिडिओ सर्व दिसतील.
सबस्क्राईब करा करा.
चॅनलचं नाव काय तुमच्या?
आमच्या चॅनलचं नाव Ishwari Rockstar.
Ishwari.
Ishwari funny rockstar.
Lollipop करूँ क्या आप?
Rockstar
आप लॉलीपॉप करूँ?
Ishwari funny.
Rockstar. या तुम्ही पण खायला. आता आपण सगळेजण खाऊ हा?
हम्म
आपण सगळेजण खाऊ.
सगळेजण खाते. बोलो त्यांना, काकाला, मावशीला, ताईला. कोण कोण पाहतात आपले व्हिडिओ?
हम्म, सगळे फक्त आता नाव आता कसं काय कळत आम्हाला?
नाव सांगा की. काका, मावशी.
काकू, काकी, मावशी आणि काका,
हा
परत आजी, दीदी, दीदी, आजोबा,
हा हा
वहिनी,
वहिनी, अजून
मामा, मामी, दादा, दीदी, दादू, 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 दादा, दादा एकच ना.
एवढ्या जणांना बोलवलं.
हम्म
एवढे लोक व्हिडिओ पाहतात आपले ना.
हम्म
हम्म तुम्ही मुली छान छान व्हिडिओ बनवतात ग, है ना? कस काय बरं, कशामुळं?
आमच्याकडं आमच्याकडं छान छान बाबा आहेत आणि आम्हाला आम्ही व्हिडिओ बघतो, मग आम्ही पण तो बनवितो बघून.
हो ना.
हे काही काही शॉर्ट बनवतात, आम्ही फुल बनवतो.
मीडियम
नुसता एक फुल आहे व्हिडिओ एकच.
में डाल दो, पूरा काम आएगा।
आमचे लई फुल. अगं आम्ही तुमच्या नंतर चॅनल सुरू केलाय ग, तुम्ही आमच्या आधी केलाय नंतर आधी नंतर नंतर
अरे पण तुम्ही का भांडता?
मग आपल्या आधी केलेला.
अगं अगं युट्यूबवाले काका पण चांगले आहेत.
Half chicken rice, half chicken rice.
युट्यूबवाले काका आपले दोन्ही पण चॅनलला दूरपर्यंत लोकांपर्यंत पाठवतात.
माझं चॅनल सांगू का? एक्स पिल्लू इलेव्हन.
सांग बरं. एक्स पिल्लू
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
काय चॅनलचं नाव?
एक्स पिल्लू इलेव्हन, Ishwari funny rockstar.
आणि तुझ्या ग दोघांचे दोन चॅनल. हा, युट्यूबवाले अंकलला सांग ना आपल्या चॅनल दूर लोकांपर्यंत पाठवायला सांगा.
युट्यूब वाले काका, आमचा चॅनल खूप दूरपर्यंत पाठवा, जे करून आम्हाला मस्त पैसे भेटतील.
आणि आमचं शिक्षण पण
आणि आम्हाला बटन पण भेटेल ना.
आम्हाला लवकरात लवकर बटन घेऊन द्या ना.
हा.
काय सांगणार काकांना?
आम- आम्हाला एक मोठं बटन पाहिजे, लवकर लवकर आमची व्हिडिओ पाहिजे, एवढं आम्हाला बटन पाहिजे.
तुम्हाला बटन कशासाठी पाहिजे? शिक्षणासाठी.
हा.
खूप खूप मोठं शिक्षण घ्यायचं है ना, मोठे शिक्षण घ्यायचं आणि मोठा अधिकारी बनायचं ना, त्यासाठी पाहिजे ना.
हा. हा.
मग देतील ना मग काका, चांगले प्रेमळ आहे काका आहे ना.
हा.
काकांना मग पार्टी देणार तू?
हा.
युट्यूबवाल्या काकांना पार्टी देणार.
हा.
आणि मित्र आपले जे पाहुणे पाहतात, मित्र पाहतात, व्हिडिओ पाहतात, त्यांना पण पार्टी देणार नाही का बटन आले हो?
हो.
युट्यूबचं बटन आले त्यांना पण पार्टी देणार आहे ना,
सर्वांना पार्टी देणार, जे लाईक करतात आणि चॅनलला सबस्क्राईब.
त्यांना पण पार्टी देणार. तुमच्या बड्डेच्या वेळेस बोलवता का त्यांना?
काय?
बड्डेच्या वेळेस बोलवता का त्यांना? चालेल, तुमच्या बड्डेच्या वेळेस बोलवा आणि बटन आल्याच्या नंतर पण बोलवा त्यांना. प्रॉमिस करा त्या त्यांना सगळ्यांना, जे जे आपले व्हिडिओ पाहतात ना त्यांना प्रॉमिस करा बरं.
प्रॉमिस, आम्ही तुम्हाला पार्टी देऊ, माझ्या बर्थडेला बोलवाल. आता माझा बर्थडे खूप लांब आहे, माझा बर्थडे होऊन गेला ह्याच महिन्यात आणि माझा जुलै मध्ये येणार. आजच्या व्हिडिओला आमच्या लाईन लाईक आणि सबस्क्राईब करा, जे करून आम्हाला सगळे व्हिडिओ दिसतील. Bye bye.
Okay, bye bye.